चाललो आहे सिंधुताईंच्या आश्रमला. मुंबई पुणे एक्सप्रेसवे. लेट झालाय, बघूया पुढे काय होत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अनाथांच्या नाथ सन्माननीय सिंधुताई यांस विनम्र अभिवादन. जय महाराष्ट्र. मी सुरेश बांदकर, निस्वार्थी मन निस्वार्थ सेवा, श्री सरस्वती साईश्वरी संस्था कांजूरमार्ग पूर्वच्या माध्यमातून 2025 निमित्ताने यावर्षीचा दीपावली फराळ वाटप कार्यक्रम हा सिंधुताई यांच्या आश्रममध्ये आपण करत आहोत. मी ज्या ठिकाणी उभा आहे हे सिंधुताईंचं आश्रमामध्ये आहे आणि या साईडला एक नंदादीप आहे, जो सिंधुताई हयात असताना देखील बाहेर जेव्हा जायच्या तेव्हा हा पेटवला जायचा आणि तो आतापर्यंत ही पद्धत ठेवलेली आहे आणि हा नेहमीच अखंडपणे हा जळतच राहतो. तसंच इथे माईंचं पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे, ते इथे आपल्याला दिसत आहे. तसंच या बाजूला माई ज्या पाळण्यामध्ये बसायचा तो पाळणा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी एक माईंची मूर्ती आणि ही छोटी मुलं दिसत आहे आपल्याला. आता आपला फराळ वाटपाचा कार्यक्रम यावर्षीचा इथे होतोय आणि याकरिता आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. सेवामध्ये कैलासवासी श्रीमती सुहासिनी सुदाम मंचेकर व कैलासवासी श्री सुदाम कृष्णा मंचेकर यांच्या स्मरणार्थ प्रणव प्रमोद मंचेकर यांच्याकडनं आपल्याला या माईंच्या आश्रमासाठी फराळ उपलब्ध झालेला आहे. याकरिता आभार मानतोय. तसंच प्रवास सेवाकरिता रामदास जाधव यांनी सहकार्य केलेलं आहे, त्यांचे देखील आम्ही श्री सरस्वती साईश्वरी संस्थेच्या माध्यमातून आभार मानत आहोत. धन्यवाद.
पाच फोटोंमध्ये जे दिसत आहेत त्या पाच संस्थांचं काम बघतायत. एकूण आपल्या पाच संस्था आहेत. दोन मुलांसाठी काम करतायत, दोन मुलींसाठी आणि एक गोशाळा आहे. अरुण भाऊ आहेत चिखलदऱ्याच्या संस्थेचं काम ते बघतायत. तिथे आदिवासी मुलींसाठी आपण काम करतो. दीपक दादा, जे माईंनी पहिलं बालकं सांभाळलेलं ते दीपक दादा आहेत आमचे. शाश्वत संस्थेचं काम दीपक दादा बघतायत. आता ममताताई माईंच्या कन्या इथलं सगळं बघतायत. तिथे मुलं आहेत. मनीष भाऊ आहेत, ते गोशाळेचं काम बघतायत. गोशाळा वर्ध्याला आहे. विनय भाऊ आहेत, ते सॉरी शिरूरचं काम बघतायत. तिथे पण मुलं आहेत. असं माईदादा त्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे.
इथे ताई आपल्याला माहिती देत आहेत, पद्मश्री भूषण पदक त्यांना मिळालेलं आहे, त्याचं इथे जतन ठेवण्यात आलेले आहे.
हे सगळं माईंनी वापरलेल्या त्यांच्या साड्या, त्यांचा झोपाळा, त्यांची चप्पल, त्यांची प्रवासाची बॅग एक आठवण म्हणून आम्ही तिथे ठेवलेली आहे.
अच्छा.
आणि हा दिवा, अखंड दिवा आपल्याकडे सुरू असतो.
अच्छा.
आई जेव्हा प्रवासाला जायची, रात्री उशिरा घरी यायचे, तेव्हा मग मुलं दिवा लावून देवाकडे प्रार्थना करायचे का आमच्या आईला सुखरूप घरी येऊ दे. अखंड दिवा अजून पण आपल्या, येस, आपली आई आपल्या सोबत आहे.
अखंड नंदादीप तुम्ही त्यासाठी ठेवलेलं आहे, सोबत आहे. अच्छा,
आणि हे सगळे माईंना मिळालेले अवॉर्ड आहेत जे तुम्ही बघू शकता.
बघू शकता.
मी लाईट ऑन करते म्हणजे बघू शकता. आदित्य, तू वरती फोन केलाय का? कोणाला पाठवावं लागेल? येईल का फोन? अरे, त्यांच्याकडे कोणीच नाहीये बाळा. आई ना, त्यांच्याकडे कोणीच नाहीये. तुमच्या मागचा कोणीच नाहीये आणि तुमच्या मागे आता नाही. प्रतीकला सांगायला सांग जरा पोरांना.
या माईंना मिळालेल्या वेगवेगळी पदकं, वेगवेगळे अवॉर्ड त्या ठिकाणी आपण पाहतोय. एक धावती भेट घेतोय. आजच्या आपल्या या कार्यक्रमामध्ये माझे सोबती म्हणून इथे नरेश करलकर आहे, इथे सचिन पवार आहे, या बाजूला नूतन रावराणे, इथे सुजाता टिकम आणि या बाजूला आहे पुष्पलता मोरे. आपण सध्या जे बघत आहोत त्या माईंना मिळालेली वेगवेगळ्या अवॉर्ड किंवा त्यांना सत्कार ज्या ज्या ठिकाणी झाला आहे ती ती सगळी बक्षिसं या ठिकाणी आहेत.
नमस्कार, मी पुष्पलता मनोहर मोरे.
नमस्कार, मी सुजाता टिकम.
नमस्कार, मी नूतन रावराणी.
नमस्कार, मी लोकेश सदाशिव.
नमस्कार, मी सचिन नामदेव पवार. नमस्कार, मी नरेश करेकर.
नमस्ते, मी सूरज रामराव बांदकर, कांजूरमार्ग पूर्व श्री सरस्वती साईश्वरी संस्थाचा ॲज वेल ॲज सर्वेसर्वा किंवा अध्यक्ष म्हणून सगळा कार्यभार सांभाळतो. धन्यवाद. आपण सिंधू ताई म्हणजेच माईंच्या आश्रमात आलेलो आहोत आणि ज्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं ती रूम आपण आपल्या पुढ्यामध्ये मांडत आहोत, दाखवत आहोत. ते बघू शकतो, काचेमधून आपल्याला दिसते त्या बाजूचं. इथे बेड आहे माईंची, एक इथे खुर्ची आहे, देवघर आहे, कृष्णाची मूर्ती दिसते आपल्याला देवघरामध्ये. फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना बोचणं माहिती असतं, वेदना कळत नसतात. कित्येक माईंच्या ह्या व्हिडिओमध्ये हे वक्तव्य आलेलं आहे. तसंच इथे पण एक त्यांचं वाक्य आहे, तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चलाना सीखो. माईंचे लहान मुलांबरोबरचं असलेलं प्रेम या फोटोमधून आपल्याला दिसतच आहे. ते फोटो ठेवलेले आहेत. हे दादा, हे माईंची कन्या आहे.
हा, ममता ताई. आता जे तुम्ही खाली बघितलं ना मीटिंगमध्ये, ते त्या
अच्छा, ह्या इथे ना, ह्या ज्या आहेत ह्या माईंच्या कन्या ममताताई या आपल्याला इथे या फोटोमध्ये दिसत आहे. तसंच
माईंचा हार्मोनियम.
या इथे अजून एक वस्तू आहे, माई हार्मोनियम देखील वाजवायच्या. आतमध्ये आपण हार्मोनियम बघू शकतो, पेटी.
जॉब करतो.
अशीच
पुढच्या भागामध्ये माईंच्या तसं कित्येक वृत्तपत्रामध्ये जे आपण म्हणतो प्रिंटेड मीडियामध्ये, लाईव्ह मीडिया बातम्या लागलेल्या आहेत, त्यातला हा काही थोडेसे भाग आपण या ठिकाणी मांडलेले पाहू शकतो.
नाही, शासनाकडे
इंग्लिश, मराठी, हिंदी.
ते आपलं गव्हर्नमेंट नाही. आपल्या एकूण पाच संस्था, दोन मुलांच्या, दोन मुलींच्या आणि एक गौरक्षण संस्था. चिखलदरामध्ये मुलींचे, वर्धामध्ये मुलींचे, नंतर सासवडला मुलींचे, वर्धामध्ये मुलांचे, सगळे सेपरेट.
माईंना पद्मश्री पुरस्कार जेव्हा मिळाला तेव्हा त्या पुरस्काराचा फोटो सामना पेपरमध्ये इथे दिसतोय आपल्याला, बातमी आलेली.
वडगाव.
तसंच काही गौरवपत्र पुरस्कार या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत, ती देखील आपण इथे आणि या आई
ह्या संस्थेत 100 मुलं आपण
पुढे घेऊन या.
50 मुलं या वर्षी नवीन स्कीम टाकलेली दोन्ही.
या इथे आपण तसंच माईंची अजून सामग्री बघतोय. याच्यामध्ये मोबाईल आहे, चार्जर आहे,
तो
दाखव मोबाईल चार्जर दाखव.
त्याच्याशिवाय त्यांना पॅरेंट असं नाही.
इथे आपण आरती करतो ती चक्की आहे, घड्याळ आहे, इथे ही बामाची बॉटल आहे, इथे बांगडी आहे. पुढच्या भागामध्ये गेल्यावर ही आपल्याला शॉल वगैरे दिसते आहे. इथे त्यांचा चष्मा दिसतोय, टिकल्या वापरायच्या ते, त्यांचा आरसा, आणि ह्या साडीवर तर त्या माईंचे बरेच फोटो आपण बघितलेले गुलाबी सारख्या. इथे त्यांची वही, पेन आणि त्यांचा हस्ताक्षर देखील आपल्याला दिसत आहेत.
कॉलेज कधीतरी
इथे त्यांच्या वापरातले कॉईन वगैरे, पैशांचं, तसंच हा त्यांचा पासपोर्ट दिसतोय इथे आपल्याला.
आता सुट्टीला आहे. मुलांना आता सुट्टीला आहे. नाही, दिवाळी आपण इथं साजरा करतो.
इथे वेगवेगळे फेटे वगैरे ते आपल्याला दिसत आहेत.
कसं त्या मुलांना
इथे रुद्राक्षाची माळ आहे, थोडं ज्वेलरी टाईप आहे हा भाग काहीसा.
त्यांचं पण विचार त्यांच्यासोबत आपण दिवाळी साजरा करतो. दिवाळी साजरा करून
आणि त्यानंतर जे पुरस्कार म्हणजे भारताच्या बाहेरचे मोठ्या लेवलचे पूर्ण जगामध्ये असतात ते देखील इथे मांडण्यात आलेले आहेत, त्याचं देखील एक प्रदर्शन आहे.
लगेच येतात. मग त्या मुलांना म्हणजे त्यांना कुठेतरी बाहेरगावी फिरायला दोघांचाही. चला इथे खाली ना.
भगवान.
नंतर अजून एक आहे
हा, ते खालचं वाक्य पण दिसायला.
बोलवत आहे. आलो आलो. सर, माईंना एक गाडी भेट म्हणून दिलेली होती प्रवासासाठी आणि यामध्ये बरंच काही गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये संस्कार बोलतात तो हा एक प्रकार आहे. तर तेव्हा माईंच्या गाडीच्या मागे त्या मोठ्या व्यक्तीने हे वाक्य लिहिलेलं होतं, दुःखापर्यंत येते ती आई, वेदना पदरात घेते ती माई. हे त्यांच्या गाडीवरती मागे लिहिलेलं वाक्य आहे आणि याचा संदर्भ आहे, तुम्ही यूट्यूबला किंवा व्हिडिओमध्ये सर्च करा, नक्की मिळेल. हा पण श्री सरस्वती साईश्वरी संस्थेतर्फे स्पॉन्सरने दिलेले फराळ पॅकेट दाखवतो. ही अशी आपली 5 पॅकेट आले. ह्याच्यामध्ये चकली, करंजी, लाडू, शंकरपाळी, चिवडा पॅकेट, इथे शेव, असे हे आपले बॉक्स आहेत.
इकडे या.
झालं, सगळ्यांना मिळालं?
कशासाठी हे अन्न सेवणार? घडावी हाताने हाता देच सेवा. बोलो.
सगळ्यांना शुभ दीपावली. Thank you, thank you बोला दीदीला, दादांना.
सरस्वती साईश्वरी संस्था, मुंबई. धन्यवाद. दीपावलीच्या खूप साऱ्या आपणास शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.